नमस्कार मित्रांनो, उद्या सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन या निमित्त देसाईमध्ये सर मुंबईमधील सर्वात मोठं मानाचं मैदान असणारं सावली मैदान देसाई हे मैदान उद्या भरणार आहे. मुंबईतील एक नामांकित मैदानापैकी एक देसाई मैदान. या मैदानासाठी कोण कोण सज्ज झाले बघा. शार्दूल आणि वजीर, वरदान पन्नास पन्नास ही जोडी आणि यांना जोडसुद्धा झालेला आहे आणि आपला मथुरसुद्धा सज्ज झालेला आहे उद्या सावली मैदान देसाईसाठी. आणि बिनजोडची प्रेक्षणीय लढत जमलेली आहे. बलमा पिस्टन आणि सुंदर राजा ही प्रेक्षणीय लढत जमलेली आहे. श्यामा वर्सेस सोन्या यांच्यातसुद्धा लढत होणार आहे. खूप साऱ्या मोठमोठ्या नामांकित नंदी येणार आहेत आणि त्यांची आपल्याला उद्या लढत बघायला मिळणार आहे. शहेनशाह किस्मत वर्सेस माऊली चिमटा. महाराष्ट्राचा लाडका सोन्याची सुद्धा शर्यत होणार आहे उद्या. नखऱ्या वर्सेस नखऱ्या आणि मोनाभाई वर्सेस सोन्या आणि सर्जा ही प्रेक्षणीय लढत जमलेली आहे. पठाण वर्सेस लाडू ही देखील शर्यत जमलेली आहे उद्या आपल्याला. आणि या जोडीला जोड द्या, गावठी बैल आहेत. या माऊलीसुद्धा बिनजोड आहे देसाई अड्ड्यामध्ये. नाग्या कात्रप यांचा नाग्या वाय चौतीसशे हा सुद्धा सज्ज आहे. शंभू आणि बादल हे सुद्धा सज्ज आहेत. सुंदर बावीस एकोणतीस हा देखील सज्ज आहे. या वासरांना सुद्धा जोड द्या. खूप सारी मोठी मोठी बैलं उद्या बिनजोडला येणार आहेत आणि सज्ज देखील झालेली आहेत. सुलतान वर्सेस रायफल ही सुद्धा प्रेक्षणीय लढत जमलेली आहे. सुंदर आणि वरदान सर्वात मोठी आदतची शर्यत होणार आहे उद्या बघा. मानकिवलीचा देवाशेठ सुद्धा सज्ज झालेला आहे. बादशाह ग्रुप यांचा मोरा आणि खाट साटपेकरांचा सुंदर देखील सज्ज झालेला आहे. धामोतेकरांचा लाडू हा देखील सज्ज झालेला आहे. व्हाईट गोल्ड शंभू तीस चाळीस हा देखील उद्यासाठी सज्ज झालेला आहे मित्रांनो. आणि उद्याची सर्वात मोठी शर्यत हरण्या वर्सेस बकासूर, प्रेक्षकांची मने जिंकणारी शर्यत उद्या होणार आहे बघा. हरण्या वर्सेस बकासूर ही शर्यत. आणि चॉकलेटसुद्धा सज्ज झालेलं आहे बघा मित्रांनो, उद्या से शेलूसाठी सज्ज झालेला आहे मित्रांनो. महाद्या देखील शर्यत महाद्या महाद्या देखील सज्ज झालेला आहे. बादल आणि गोट या जोडीला जोड द्या. पिस्तूल नाईन फाय सेवन हा देखील सज्ज आहे. देसाईसाठी सज्ज असलेला बैल व्हाईट गोल्ड. लक्षा देवरुंगचा हा देखील सज्ज झालेला आहे उद्या देसाई सावली मैदान देसाई या अड्ड्यासाठी. तर बघूया उद्या कोणकोणाची शर्यत होते. सर्व नामांकित बैल येणार आहेत उद्यासाठी. धन्यवाद.